आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर सोलापूरसह जिल्ह्यात पाऊस. आष्टी योजनेतून पाणी सोडण्याची हमी दिल्यानंतर शेतकऱ्यांचं आंदोलन स्थगित. आणि जिल्ह्यासाठी 19 मे पासून 11वीसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया. आता घडामोडी विस्तारानं. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर सोलापूरसह जिल्ह्यात काल रात्री अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. सांगोला तालुक्यात सायंकाळी 6च्या सुमारास मुसळधार पाऊस पडला. अक्कलकोट तालुक्यात विजांचा कडकडाट होऊन जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. बार्शी तालुक्यातील वैराग परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडल्याचं सांगण्यात आलं. माळशिरस तालुक्यातील श्रीपूर भागात जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. उत्तर सोलापूर तालुक्यातील भागाईवाडी परिसरात काल रात्री जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे खरीप हंगामातील पेरणीच्या कामांना गती येईल. मोहोळ तालुक्यातील पोखरापूर, खवणी, सारोळे या गावांना आष्टी उपसा सिंचन योजनेतून पाणी सोडण्याची सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित विभागाला केली. कार्यकारी अभियंता नारायण जोशी यांनी पाणी सोडण्याबाबतचं पत्र दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचा निर्णय मागे घेतला. या पाण्याच्या मागणीसाठी आज मोहोळ पंढरपूर पालखी मार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं जाणार होतं. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्याविषयीच्या दोन ग्रंथांचं प्रकाशन काशीपीठाचे जगद्गुरू डॉ चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. सोलापूरचे संत शिवदास यांनी 200 वर्षांपूर्वी सिद्धराम चरित्र या ग्रंथाचं लेखन केलं. टेंगळे स्वामी परिवारानं या ग्रंथाचं प्रकाशन केलं. याच कार्यक्रमात माजी कुलगुरू डॉ इरेश स्वामी लिखित श्री सद्गुरू महाशिवयोगी सिद्धरामेश्वर पुराण ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. श्री सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सोलापुरात सोमवारी 19 मे रोजी पात्र प्रशिक्षणार्थ्यांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ITI, 12वी, डिप्लोमा आणि पदवीधर उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी PM राष्ट्रीय शिकाऊ या योजनेअंतर्गत हा मेळावा विजापूर रस्त्यावरील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत सकाळी 10 वाजता होईल, असं संस्थेचे सहाय्यक प्रशिक्षणार्थी सल्लागार SR Bhalchim यांनी सांगितलं.
सोलापुरातील होटगी रस्त्यावरील विमानसेवा 26 मे पर्यंत सुरू करावी अशी मागणी सोलापूर विकास मंचनं केली आहे. मंचच्या पदाधिकाऱ्यांची काल बैठक झाली, त्यात विमानसेवेबाबत चर्चा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळाचं उद्घाटन करून 9 महिने झाले तरी विमानसेवा सुरू झाली नाही, त्याबद्दल या बैठकीत खंत व्यक्त करण्यात आली. बैठकीला केतन शहा, मिलिंद भोसले, विजय जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहरातील 10वी आणि 12वीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विविध दाखले देण्याची सोय काही महाविद्यालयांमध्येच करण्यात आली आहे. शहरातील 20 महाविद्यालयं आणि शाळांमध्ये 20 ते 23 मे दरम्यान आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ही सुविधा जागेवरच विद्यार्थ्यांना देण्यात येईल, असं तहसीलदार निलेश पाटील यांनी सांगितलं. उजनी धरणातील पाणी कुरुल शाखेच्या कालव्यातून सीना नदीत सोडण्यात आलं आहे. त्यामुळं नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. या पाण्याच्या मागणीसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी बुधवारी शेतकऱ्यांसह सिंचन भवनसमोर आंदोलन केलं होतं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर जिल्ह्यासाठी 11वीची प्रवेश प्रक्रिया सोमवार दिनांक 19 मे पासून सुरू केली जाणार आहे. 28 मे पर्यंत चालणाऱ्या या प्रक्रियेत ऑनलाईन नोंदणी करून घेतली जाणार आहे. 28 मे ते 11 ऑगस्टपर्यंत प्रवेशाच्या 4 फेऱ्या होतील, असं शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं. असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत वैराग प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्करोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये 160 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. बार्शी तालुक्याच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिता बांगर यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. फेब्रुवारीपासून सुरू झालेला आंब्याचा हंगाम आता अंतिम टप्प्यात आला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 21 टनानं आंब्याची आवक कमी झाली असून केशर आंब्याचे भाव प्रति किलो 60 रुपयांनी घसरले आहेत. बार्शीतील छावा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवशंभू गर्जना हा ऐतिहासिक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. छत्रपती शिवराय आणि शंभूराजे यांच्या चव्हाण केंद्राच्या सोलापूर शाखेच्या अध्यक्षपदी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर निशिगंधा माळी तर कोषाध्यक्षपदी वळसंग सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवधारे यांची निवड करण्यात आली आहे.
मुंबईहून सोलापूरला येणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस काल सकाळी 3 तास उशिरा आली. त्यामुळं प्रवाशांचे हाल झाले. काही तांत्रिक कारणामुळं या रेल्वेच्या प्रवासात व्यत्यय आल्याचं सांगण्यात आलं. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे आज सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. नियोजन भवन इथं सकाळी 11 वाजता त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. आता तापमान. सोलापुरात काल गुरुवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 37.4, किमान 25.1. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर सोलापूरसह जिल्ह्यात पाऊस. आष्टी योजनेतून पाणी सोडण्याची हमी दिल्यानंतर शेतकऱ्यांचं आंदोलन स्थगित आणि जिल्ह्यासाठी 19 मे पासून 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.